की ज्या इथल्या विद्यमान खासदारांनी वारंवार धाराशिवच्या मायबाप जनतेला फसवलं, आई तुळजाभवानी मातेला फसवलं, एवढंच नाही तर या धाराशिव जिल्ह्यातील माझ्या असंख्य तरुण भावांना फसवलं. त्या तरुण भावांना माझा प्रश्न आहे, दोन हजार एकोणीसचा त्याचा व्हिडिओ काढून बघा. दोन हजार एकोणीस ला ह्यो बाबा म्हणला होता चौदा हजार नोकऱ्याचा प्रकल्प या धाराशिवमध्ये आला नाही तर दोन हजारची चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही. एवढा निर्लज्ज आहे. चौदा पोरं लागले नाहीत पण ह्यो मात्र चोवीस ला उभा आहे. आता अशाच काय करायचं? मायबाप जनता म्हणून आपल्याकडेच आता आपण संतांच्या भूमीतले. माझा एक स्वभाव आहे, बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे, सकळ जन शहाणं करायचं काम मी आपल्याला करतोय.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.